बोंबाळेवाडी शाळगाव तालुका कडेगाव येथील एम I D सीतील म्यानमार कंपनीत काल गुरुवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास वायू गळती झाली. यामुळे संपूर्ण एम I D C परिसर आणि शेजारच्या वस्तीवर विषारी वायू पसरला. यामध्ये दोन महिला व एक पुरुष अशा तिघांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. नीलम रेठरेकर राहणार मसूर तालुका कराड, सुचिता उतळे राहणार येतगाव आणि किशोर सापकर बोंबाळेवाडी तालुका कडेगाव अशी या घटनेत मृत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर या घटनेत कंपनीतील कामगार आणि शेजारच्या वस्तीतील जवळपास सात नागरिकांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. या सहा जणांना श्वासोच्छवास, डोळ्यात जळजळ आणि उलट्या होऊन गंभीर त्रास होऊ लागल्याने त्यांना तात्काळ कराड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान या घटनेने परिसर हादरून गेला असून लोकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. म्यानमार कंपनीमध्ये शेती खत निर्मिती केली जाते. दरम्यान या कंपनीत गुरुवारी सायंकाळी अचानक मोठा आवाज झाला आणि वायू गळती झाली. यावेळी गळतीमुळे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची दैना उडाली. दरम्यान वायू गळतीमुळे उग्ररूप धारण केले, त्यामुळे परिसरातील नागरिकांनाही त्रास होऊ लागला. लोक जीव मुठीत घेऊन धावू लागले. घटनेची माहिती मिळताच कडेगावचे तहसीलदार अजित शेलार आणि पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहणी केली. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या, परंतु गळती झालेला वायू कोणता होता याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. या घटनेतील सुचिता उतळे राहणार येतगाव तालुका कडेगाव यांच्या मृत्यूची माहिती मिळताच त्यांच्या सासू सखुबाई रंगराव उतळे यांना मोठा धक्का बसला. शुक्रवार दिनांक बावीस रोजी सून सुचिता यांच्यावर अंत्यसंस्कारादरम्यान सासू सखुबाई यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे.